नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे sangola मतदारसंघामध्ये. मी यापूर्वी एक दीड महिन्यापूर्वी सुद्धा येऊन गेलो होतो sangola मतदारसंघामध्ये. हाच तो मतदारसंघ की ज्याच्यामुळे गाणं नवीन मा आपल्या मराठीमध्ये मिळालं. काय झाडी, काय डोंगर, काय हाटील, सगळं ओके. तर हे गाणं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पॉप्युलर झालं. म्हणजे आणखी पाचशे हजार वर्षांनी ते कदाचित म्हण म्हणून सुद्धा मराठी भाषेला देण मिळेल. तर मी ह्या काय नाव गावाचं नाव कडलास गावामध्ये आहे आणि इथल्या लोकांसोबत मी चर्चा करणार आहे.
कडलास.
तर मला सांगा तुमचं नाव काय?
सागर नारायण काशीद.
बर, तुमचं नाव काय?
प्रकाश गायकवाड.
बर, तर काशीद साहेब मला सांगा, तुमच्या साहेबांमुळे, साहेबच आहे का तुमचे का आपले, तुम्ही कार्यकर्ते आहात की सामान्य?
कार्यकर्ते कार्यकर्ते
बर, तर तुमचे जे साहेब आहेत shahaji bapu patil, त्यांच्यामुळे ते गाणं पॉप्युलर झालं, काय झाडे काय डोंगर, कसं वाटलं? वाईट वाटलं का चांगलं वाटलं?
चांगलं वाटलं, भारी वाटलं.
काय
काय झाडे काय डोंगर काय हॉटेल, त्यामुळे गाणे फेमस झालं.
हा
आणि बापूचा म्हणजे जे काय अनुभव आहे ते त्याने तकडं जाऊन व्यवस्थित <laughs> कार्यक्रम केला.
केला केला कार्यक्रम केला.
हा
बर, अहो पण ते इकडे डो डोंगर झाडे इकडे नाही का चांगली
आहे, पण तकडे जरा बऱ्यापैकी असते थंडगार हवा.
आवडली का त्यांना?
हा, थंडगार हवा.
बर, तुम्हाला इथल्या मतदारांना कार्यकर्त्यांना कधी घेऊन गेले का? मतदार राहू द्या, कार्यकर्त्यांना तरी
कार्यकर्त्यांना कधी नाही नेलं त्याने.
का?
काय ते तकडे गेले, तकडे जा परत आले नाही लवकर.
त्यांना म्हणायचं साहेब न्या ना आम्हाला एकदा तरी गुवाहाटीला दाखवा, ते कुठलं मंदिर देवीचं रेडे बिडे कापले जातात.
माहित नाही हो.
नाही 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 काय कामा का कामाख्या कामाख्या देवी.
हा काम काम काम
तर आता ते देवस्थान म्हणून ह्या चाळीस गद्दारां सॉरी चाळीस आमदारांमुळे ते देवस्थान पॉप्युलर झालं अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या देशात. तर कधी त्यांना म्हणायचं बाबा मला आता निवडणुकीत शब्द वतवून घ्या त्यांच्याकडनं.
घेतो की साहेब, काय
बर, तर आता ह्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, आपण मुद्द्याशी येऊया.
बोला.
हा मतदारसंघ sangola म्हटलं की ganpatrao Deshmukh यांचं नाव नजरेसमोर उभं राहतं. ह्या ganpatrao देशमुखांमुळे ह्या तुमच्या मतदारसंघाला इज्जत आहे. विधानसभा सभा असेल म्हणजे त्या ते ज्यावेळी आमदार होते हयात असताना, तर पहिल्या निवडणुकीनंतरचा पहिले अध्यक्ष ते असायचे तात्पुरते, सर्वात सिनियर, अजिबात भ्रष्टाचारी नाही, घोटाळे नाहीत, काय नाहीत.
बरोबर.
पाणी त्यांच्यामुळे आलं, डाळिंबाची शेती त्यांच्यामुळे झाली.
पाणी त्यांच्यामुळं आलं नाही, पाणी त्यांच्यामुळं आलं, शहाजी बापूमुळं आलं.
हा, मग कोणामुळे आलं? आयला काहीतरी तुमच्या डोक्यात चुकीचं भरवलंय कोणीतरी.
नाही नाही, तर
अहो ही चळवळीचा इतिहास जो आहे ना तो तीन टप्प्यात आहे. एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरुवात झाली.
असू दे, झालं तरी बी बापूंनीच पाणी आणलेलं आहे.
बापूंनी कसे आणलं मला मला काही हे कळत नाही.
हो, त्यांनी
ऐका अहो एक वेळ ठीक आहे, तुम्हाला गणपतराव राजकारण बाजूला ठेवा, ते अं, भारत पाटणकर, त्याच्यानंतर आपलं काय ते अं, नागनाथ अण्णा नायकवडी.
हा
अहो त्या माणसांचे उपकार, त्यांचं तरी नाव घ्या, ते राजकारणातले नाही, तुम्ही नावच घेत नाही.
अहो असतील पण त्यांनी सुद्धा हे काम केले ना.
असतील म्हणजे काय तुम्हाला माहितच नाही.
आहे बरोबर आहे, नागनाथ अण्णा हे माहिती की. हम्म.
हा मग अहो त्यांचं तरी उपकार माना की.
उपकार मानायचं आहे पण तरी बी बापूनच पाणी आणले सांगोला तालुक्याला.
बापूंमुळे किती धरणं बांधली गेली?
बांधले नाही, पाणी आणायचे त्याने चळवळ चालू ठेवली, पाणी आणल्यामुळे त्यांचं सगळं आता sangola नंदनवंदन झालं.
अहो पाच वर्षातली, अहो पाच वर्षातली नाही हो, तीस चा- कुणी आलं असतं ना, हा कुणी आमदार, हे बघा एखाद्या आमदाराने थोडं जास्त केलं असेल, एखाद्याने कमी केलं असेल, पण त्यांचं श्रेय नाही दे.
पाच वर्ष मागच्या पाच वर्षात बी आलते तेव्हा बी.
ते तुम्हाला द्यायचं असेल ganpatrao Deshmukh समजा नाही द्यायचं राजकारणामुळे, नको द्यायला, पण ते ह्यांना तरी दिलं पाहिजे. ते राजकारणातले लोक नाहीत, भारत पाटणकर वगैरे, अहो त्यांचं आयुष्य वेचलं त्यांनी.
नाही नाही, गणपतराव गणपतराव आमदार माणूस चांगला होता. तसं काय अं, sangola तालुक्यात गुंडगिरी ही पूर्ण म्हणजे असं काय नव्हतं.
नव्हतं.
आत ते बापू आल्यामुळं जरा थोडं गुंडगिरी वाढली, हे सग
लय महत्वाचं बोलला, मी त्याकडे येणारच होतो. हा आता बोला.
अं, गुंडगिरी वाढली पण बाकीच्या ते काय गोष्टी त्यांच्या म्हणजे रस्ता असेल किंवा पाणी असेल किंवा काय काय गोष्टी गावातल्या काय नड्या अडचणी बापूंनी सॉल्व्ह केलेल्या आहे.
हा बर साहेब, मी तुमचं कौतुक करतो, खरं बोललं पाहिजे. म्हणजे अं, त्यांनी तुमचं म्हणणं बरोबर आहे, त्यांच्यामुळे काम आलेत, परंतु गुंडगिरी वाढली हे तुम्ही मान्य केलं.
खरं बोललो पण हा काम
आता आपण गायकवाड साहेबांकडे येऊया. गायकवाड साहेब, बरं प्रश्न मी विचारतोय म्हणून राग येत नाही ना? असे माझं काम मी करतोय.
नाही नाही, काय सुद्धा नाही. काय आम्ही उत्तर द्यायचं काम.
हा हा बरोबर, अगदी बरोबर. ते तुमचं स्वातंत्र्य आहे, तुम्ही काय साहेब उत्तर द्यायचं ते. तर थोडंसं जरा असं उभं राहा, म्हणजे आपल्याला काय आहे, तुम्ही दिसाल काळे का गोरे, आपण दोघे एकसारखेच आहोत, कोळशासारखे. तर तर मला सांगा, तर मला सांगा, ते म्हणाले की ते काय झाडे काय डोंगर, त्यांना लय गाणं आवडलं. तुम्हाला आवडलंय का?
हो, शंभर टक्के आवडले.
कशामुळे?
तिने विकासासाठीच गेलती ना, विकास होईना म्हणून तर पक्ष बदलले.
नाही नाही, विकासाकडे आपण नंतर येऊया.
हा.
ते सुरतला गेले.
हा.
सुरत म्हणलं की तुम्हाला काय आठवतो?
कपड्याचं दुकान.
नाही नाही, ते ठीक आहे ना, ते व्यवसाय म्हणून.
हा. हा.
मला काय आठवतं माहिती आहे का? मला शिवाजी महाराजांचा पराक्रम आठवतो. शिवाजी महाराज तिथं गेले होते. सुरत म्हणजे ते औरंगजेबाचं फार मोठं आर्थिक केंद्र होतं. शिवाजी महाराजांनी कणाच मोडून टाकला, औरंगजेबाला उद्ध्वस्त केलं, आहे का नाही?
हा. हा.
आणि तिथं हे एकनाथ शिंदे जाऊन अख्ख्या देशात महाराष्ट्राचं नाव घालवलं. तर हे कसं वाटतंय? पळून गेले तिकडं.
नाव नाही, कोण नाही गेली ती, आमदार घेऊन गेलते इथं आमदार.
हो तेच की आमदारांना पळवून घेऊन गेले.
हा हा, ते काय चुकीच,
एक दोन पळून पर पळ एका एका आमदाराला त्या नितीन देशमुखांना तर इंजेक्शन दिले होते जबरदस्तीने.
ते काय पण अफवा उठते ही.
अहो ते स्वतः बोलले की स्वतः माणूस असं खोटा त्याला
स्वतः काय इंजेक्शन देताना तेव्हा दिसत नाही त्यांना.
अहो मुलाखत, अहो गायकवाड साहेब ते मुलाखत बघा परत.
आलो काय पण आलो.
अहो त्यांना पोलिसांनी दहा बारा पोलिसांनी जबरदस्तीने घालून हॉस्पिटलमध्ये नेऊन जबरदस्तीने इंजेक्शन देऊन बेशुद्ध पडले होते.
हा.
लय त्यांनी गोंधळ घातल्यानंतर मग स्वतः एकनाथ शिंदेने विमान केलं आणि बाबा जा परत.
हा.
अडचणीत यायचं दिसलं, मेलं बिलं तर काय करायचं, घाबरले एकनाथ शिंदे म्हणून परत पाठवलं. तर असं कसं काय एवढी बाजू नाही घ्यायची, जे बघा, खरं ते खरं बोललं पाहिजे.
नाही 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 खरंच पाहिजे, खरंच होतं. त्यांनी गेलते स्वतःहून, त्यांना पुन्हा काही सण होईना वाटतं, त्यामुळे माघारी आल्या त्याला.
हा. नाही नाही, स्वतःहून नाही फसवून नेलं होतं.
नाही,
एक त्या गुजरातच्या बाउंड्रीवरनच मला वाटतं धुळे तिथनं गाडीतनं पळून आले. कोण तुमच्या उस्मानाबादचे पाटील आमदार माहित आहेत का?
एवढं काही मला माहित नाही, तेवढं एवढं काय अभ्यास नाही पुरा.
पण हे चांगलं आहे का हो, आमदार पळवून नेणं म्हणजे? ठीक आहे, आमदार स्वतःहून गेला, पक्ष बदलला, हे ठीक आहे, पण जबरदस्तीनं नेणं, पक्षच फोडणं हे नवीन.
हा.
आता बघा, शिवसेना कुठली म्हणजे विरोधात आहे का सत्तेत आहे?
सत्तेत आहे.
आणि मग विरोधात कोण आहे?
ते आपले एकनाथ शिंदे सत्तेत आहे ते, आणि बाळासाहेब काय उद्धव ठाकरे विरोधात आहे ते.
आणि राष्ट्रवादी
राष्ट्रवादी पक्ष सत्तेत आहे, तुतारी.
कुठे? हा, आणि विरोधात हा, म्हणजे ती बी राष्ट्रवादीच आहे ना.
हा, ते पण फरक आहे ना.
मग हे कसं काय एकच पक्ष सत्तेत, <laughs> त्यांचाच पक्ष आहे विरोधात?
ते आता बदलले, आता बदलले सध्या. तुतारी कुणा चिन्ह बदलली, समजा आले मशाल दिली आहे, समजा चिन्ह बदलले सध्या आता.
हा. आता बाळासाहेबांचा शिवसेना पक्ष, बाळासाहेबांनी जाताना उद्धव ठाकरेंच्या ताब्यात दिला, हा?
हा हा.
आणि त्यांच्या पश्चात हे लोकांनी पळवून भाजपच्या दावणीला नेऊन बांधला. कसं वाटतंय हो?
उद्धव साहेब साहेबांनी काय तर चुकीच केलं असेल, त्यामुळे पळून नेला असेल.
हा, पण ठीक, चूक केल्यानंतर पक्षात भांडत बसा ना. हे दुसऱ्या भाजप, आता भाजपनं काय कल्याण केलं का?
पक्षात त्यांना काय तर त्याची नाराजी असेल शिंदे साहेब आहे, त्यामुळे एक गट तयार करून नेला असेल.
बरं ठीक आहे.
एवढे काय अनुभव आम्हाला त्यातला नाही.
हा, नाही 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 असं नाही.
हा.
आपण असं कधी कमी स्वतःला लेखायचं नाही.
हम्म.
आपण सर्वात मोठी व्यक्ती आहोत. कोण आहोत आपण?
हम्म.
मतदार आहोत. आपल्याला तो अधिकार आहे, आहे की नाही?
हो,
म्हणून सगळे आता प्रचाराला का पळतायत हो सामान्य लोकांपर्यंत? का तर तुमची काहीतरी किंमत आहे. हा, म्हणून हा नाही, आपण त्या विषयाकडे बी येतो येतो मी त्याकडे बी येतो.
किंमत नाही, आमची कामं केली ती गरीब गोरगरीब त्यासाठी पोहोचतोय. हा
तुम्हाला मी बोलायला संधी देणार. अं, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंविषयी आपण बोललो, ठीक आहे, ते आता हयात नाहीत.
हा
तुम्ही म्हणताय उद्धव ठाकरेंची काही चूक झाली सर. आता शरद पवारांनी स्थापन केला स्वतःचा पक्ष, ते हयात आहेत, त्र्याऐंशी वर्ष वय झाले, आता हे अजितदादा घेऊन गेले, काय करायचं?
हा हा. हा, शरद पवार शरद पवारचा पर्याय मार्ग निवडून त्यांनी त्यांचा दुसरा पक्ष उभा करून त्यांनी चालू केले काम.
अहो पण हे असं कसं चालणार? तुम्ही जर समजा तुमच्या वडिलांनी घर बांधलं असेल, या इकडं हे जरा उजाड, तुमच्या वडिलांनी घर बांधलं, हे केलं, हा म्हातारपणी तुम्ही आता तुम्ही झालं जवान, वडील झाले म्हातारे, म्हाताऱ्याला तुम्ही घरातून बाहेर काढणार आणि मग तुम्ही असं म्हणणार का आता त्यांनी नवीन घर बांधावं?
हम्म. हा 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 हा. हम्म. नाही नाही, त्यांनी घर कसं नवीन बांधावं, आपण नवीन घर दुसरं बांधव, त्या घरात फक्त हिस्सा.
मग हा, हे तर पोरानं बाहेर काढलं.
पोराच्या हातात बी द्यायला पाहिजे ना जरा
<laughs>
अहो थांबा की, थांबा थांबा, एक थांबा
सत्ता,
हा.
थांबा, अहो थांबा दोन
सत्ता बी पाहिजे, द्यायला पाहिजे ना पोराच्या.
फक्त
मिनिट, हा थांबा.
अहो, शरद पवारांनीच किती दिवस काढायचं असेल, अजित पवाराकडे बी द्यायला पाहिजे ना काही दिवस.
अहो अजित पवारला उपमुख्यमंत्री बनवलं,
हा बरोबर आहे की, पण अजित पवाराकडे दिले बरोबर आहे, पण शरद पवारांनी बी पुढे टाकलाय पाहिजे ना.
तीन वेळा झाले की.
कोण बी पुढे माणूस आता शरद पवार आहे यांच्या माघारी अहो विरोधात होते बरोबर आहे, पण हाय ज्या गोष्टी ते आहे ना.
सत्ता नसेल तर कसं ढकललं? ते विरोधात होते. बर, म्हणजे ते शरद पवारांनी अन्याय केला म्हणून ते तिकडे गेले, काय ईडीच्या भीतीने गेले?
हा शरद पवारांना नाही, आता दोन्ही बी गोष्टी झाल्या असतील ना. ये- येडी येडीच्या बी भीतीने गेले असतील, पण अजित पवारांना त्यांचा प- शरद पवारांना द्यायला पाहिजे ना म- म- त्यांचं हे.
आता NarendraModi भोपाळच्या जाहीर सभेत बोलले, अजित पवारांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला.
त्या हो का, ते सगळे मिळून अं, जे कार्यकर्ते हे आहे ते धरून हाणाय पाहिजे असं बोलाय पाहिजे मग या गोष्टी आहे सगळेच म्हणून तसं म्हणा.
कुठले कार्यकर्ते पळणारे, संधी साधू.
हा पळणारे. हा,
तर ते bjp कडे काहीतरी वॉशिंग मशीन आहे वाटतं.
कसे वॉशिंग मशीन बिशीन नाही, तसलं काय नाही हो.
नाही या तुम्ही का काय इकडे, तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं, या. थांबा, सगळ्यांकडे येणार, तुम्ही काळजी करू नका. या, काय मला परत यायला इकडे होणार नाही, त्यामुळे आताच सगळं घेऊन टाकणार. या की अलीकडे लाईट कॅमेऱ्याच्या समोर. हा, तर आपली चर्चा सुरू होती ईडीवर. काय वय ईडी नावाचा प्राणी काय आहे?
ही काय माहित आहे परिस्थिती झालेला आहे, राजकारण ही चिखल झालेलं आहे, बा घाण झालेला आहे.
बर बर
आपल्या सोयीनुसार सगळं चाललेलं आहे कामकाज.
बर. किती वय आहे तुमचं?
माझं वय एक छप्पन वर्ष. हे
बर, म्हणजे मला वाटतं तुम्ही छप्पन म्हणजे साधारण तीस वर्षापासून मतदान करत असाल.
हा, मग तीस वर्ष झालं करतो.
होय ना? पूर्वी होतं का असं?
हे नाही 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 आईला आई बापाला बाप म्हटलं पाहिजे.
हो ना?
आता ही पक्ष चोरा, आता ही प्रकार चाललाय कशामुळे चाललाय, हे चुकीचं आहे.
हा बर, कसं वाटतंय?
शहाजीने ह्याच्या अगोदर बी आम्ही शहाजी बापू इथं ह्या गावात आम्ही आणला स्वतः, मी माझ्याजवळ एकशे ब्याण्णव निवडून आला, कारखान्यात निवडणूक होती, त्यात पायाभरणी झाली, ती एकशे ब्याण्णव निवडून आला.
न बर बर बर, काय बर,
त्यावेळेस सुद्धा त्यांनी हीच केले आणि आता बी हीच केले. म्हणजे पक्षाची ज्या जतो आपण
त्यावेळी काय केलं? जुनी आठवण सांगा की त्यावेळी एकोणीशे ब्याण्णवची.
मग विधान परिषदेला इथं सरनकडे आलं त्यावेळेला चोरून मतदान त्याला दुसरीकडे केलं पैसे घेऊन. आता बी तोच प्रकार झाला इथं.
बर, अच्छा, म्हणजे एकोणीशे ब्याण्णव ला बी गद्दारी केली होती.
हा हो, ब्याण्णव गद्दारी शंभर टक्के.
बर, आणि आताची गद्दारी कशी वाटते?
हो, हे
म्हणजे आताची गद्दारी चांगली का त्यावेळची?
चुकी चुकीची पहिली बी गद्दारी चुकीची. आपण जर राहतो, आपण आई वडिलाला आई वडील म्हणू शकत नाही किंवा पक्षाची एकनिष्ठ राहू शकत नाही, तो माणूसच नाही.
हम्म हम्म हा बर, मला सांगा की shahajibapu patil आणि ganpatrao Deshmukh हे दोन्ही चेहरे काय फरक वाटतो?
हा हा कसा आहे तसं गणपतराव चांगला एकनिष्ठ राहिलेला माणूस, बरोबर, परंतु शहाजी तसा नाही माणूस.
हा हा हा
आणि त्याला पर्याय एक दुसरा मिळाला आहे, तो एकदम चांगला.
हा हा
त्यांना बी बाळकून घ्या, त्यांच्याकडे बी सत्ता देऊन बघडले, पाच पन्नास साठ वर्ष देऊन बघडलेले.
हा
त्याचा बी म्हणावं असं कर म्हणजे क्रिया जी आहे विकासाची ती गणपतरावची ती अतिशय मंद गतीनं.
हा कुणाचे? हा अच्छा, म्हणजे ते निष्ठा, त्याच्यानंतर काय लोकशाही ह्याच्या नादात लयच काय मूल्य, लोकशाही मूल्य जपण्याच्या नादात म्हणजे थोडं गतीनं आहे.
हा, त्याचा उपयोग नाही. नाही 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 गती गतिमान नाही.
हा
ह्यानं गती केली पण परत परत पाण्याचा प्रश्न, एकच प्रश्न परत दहा वेळा नको आहे, बरोबर आहे का?
बर हो
आता पाणी येईल, रोटेशन येईल, बिल भरतेले, तो भाग वेगळा, बरोबर आहे का?
बर बर बर.
आणि
आता काय ganpatrao Deshmukh तर काय हयात नाहीत, हे निवडणुकीत आता परत उभे राहणार आहेत. तिरंगी लढत होणार आहे का दुरंगी? कोण आता पर्याय चांगला वाटतो तुम्हाला?
नाही नाही पर्याय आपण नवीन निघालेला पर्याय चांगला एकदम,
कोण नवीन पर्याय वाटतो?
दीपक आबा.
अच्छा, ते होते की यापूर्वी विधान परिषदेवर?
हा नाही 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 विधान परिषद होते, पण त्यानं काय केलंय की ह्या माणसाला बी सहकार्य केले, त्या माणसाला बी सहकार्य केलंय बघा.
बर बर हम्म.
आणि दुसरी गोष्ट कसं की जरी आपण सत्य जरी नसलो तरी सुद्धा आपण गावात ऑफिस काढणं, लोकांशी संपर्क ठेवणं, कधी अडचणी सोडवणं, हा भाग त्याचा भरपूर झालेला आहे.
हम्म. हो बर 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 पण आता हे जे तीन उमेदवार आहेत, एक shahaji bapu patil, अं, आपलं दीपक आबा साळुंके आणि Babasaheb Deshmukh, तिघांचे चेहरे कसे वाटतात?
हा नाही नाही
म्हणजे तुम्हाला काय वाटतं यातलं चांगल्या वाईट तिघांमधल्या गोष्टी सांगा.
मला दीपक आबा बरा वाटतो, कारण का माहिती आहे का की ह्यांनी सत्ता बघली आणि ही दोन तीन वर्ष झाले याला अभ्यास नाही.
कुणाला?
तालुक्यात बाबासाहेब नवीन पोरगा आहे, त्याला अभ्यास नाही आणि तालुक्यात काय भजन चाललंय आणि बापूला जास्त झालेलं आहे, भरपूर पैसे, भरपूर लय नाही भरपूर झाले त्याला.
बाबासाहेब नवीन आहे पोरगा, बर <laughs> बर लय अभ्यास लय झालाय. <laughs> कशाचा अभ्यास झालाय त्यांचा?
नाही नाही पैसे वगैरे सगळं भरपूर माजलेला आहे तो, त्यामुळे माजलेला माणूस आहे तो, माजलेला माणूस आहे तो.
अयो, काय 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 बोलला? आई ना, अहो इथं भांडणं व्हायची.
हा हा कोणाही म्हणणं काय प्रश्न आहे, मी व्यक्ती स्वतंत्र आहे, पण मी बोलू शकतो.
हा बरोबर, अभिव्यक्ती स्वातंत्र्य अगदी बरोबर आहे.
लक्षात आलं तुमच्या? मी ह्याला ह्या गावामध्ये बाबुराव गायकवाड शिवांना विरोधात मी आणलेला माणूस आहे त्याला, पण ती शिवा लोकांना मागं वळून बघायची लक्षण नाही ती अजिबात, कसली अजिबात नाही.
बर बर होय ना,
तर त्या घर त्या घरातलं ते शिवाजी महाराजांसारखी परिस्थिती झालेली आहे, आपलं घर सांभाळू शकत नाही, बाहेर काय सांभाळणार आहे तो, अशी अवस्था झालेली आहे.
बर बरोबर. आता एक गाडीत पैसे सापडले, कसं वाटलं? अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा ताजी.
ती ती तर आहे, तो भाग वेगळा, पण नाही चालणार नाही.
तुम्हाला माहिती आहे गाडीत पैसे सापडले?
माहिती आहे की ते चुकीचं आहे.
माहिती आहे. कसं वाटलं? बर चला आलो. साहेब तुमचं नाव सांगा.
पंकज गव्हाणे.
पंकज गव्हाणे, तरुण आहात तुम्ही, काय करता?
हा. काय नाही, शेती व्यवसाय करतो.
शिक्षण किती झालंय?
ग्रॅज्युएशन झाले, बी ए.
अरे वा, कुठलं स्पेशलायझेशन होतं?
B A geography.
अच्छा बर, मग म्हणजे पास केले पूर्ण?
हा, पास केले.
बर, मग पुढे काय काय U P S C, M P S C, काय P H D, M P L वगैरे काय?
नाही, आपलं खेळ खेळाडू आहे आम्ही, प्रॅक्टिस असते रोज आमचं ग्राउंडवर.
अच्छा, पैलवान वगैरे आहेत का?
नाही नाही, कबड्डी प्लेअर आहे.
मग हे पोट कसं आलंय?
आता फिटनेस इंजुरीमुळे थोडं.
बर अच्छा, तर मग आता इलेक्शन, वय किती तुमचं?
तीस.
अच्छा, मग यापूर्वी किती वेळा मतदान केलं?
दोन तीन वेळा झाली.
बर, मग या यापूर्वी दोन तीन वेळा झालं. कोणा कोणाला त्यावेळी आमदार कोण कोण निवडून आले? तुम्ही कुणाला केलं मतदान ते जाऊ द्या, पण कोण कोण आमदार होते यापूर्वी तुम्ही मतदान केलेल्या काळातले?
हा, अनिकेत देशमुखला केलं त्यावेळेस निवडून नाही आले.
अर थोडक्यात हुकलं.
हा हा, थोडक्यात.
गद्दारी काय, कोणी गद्दारी केली होती का?
गद्दारी वगैरे काय म्हणता येणार नाही तशी, पण विषय असा आहे की आता वरच्या लेवलनं राजकारण पूर्ण गढूळ झालेलं आहे.
बर
हा, वर आता शहा, मोदी शहा वगैरे, नंतर फडणवीस फडणवीस हा हा, जोडबाई सगळ्यात सगळ्यात नीच लेवलचं राजकारण म्हणतात देवेंद्र फडणवीस केलं.
हा, जोडजोडी गुजराती व्यापारी. होय ना?
हा, महाराष्ट्र पूर्ण खराब करून टाकायचं काम केलं.
बर, काय नीच केलं?
हा, एक नीच मध्ये काय ठेवलंच नाही ना. काय काय करायचं राहिले सांगा मला.
हम्म.
कोणत्या आता ईडी असू द्या, सीबीआय असू द्या, हे असू द्या, हा पोलीस, सगळ्या सगळ्या लेवलमध्ये सगळं खराब झालेलं आहे.
पोलीस खातं बी. बर, इथं शहाजी बापूंची गुंडगिरी असं आता त्यांचे कार्यकर्तेच बोलले, तर मला सांगा ते पोलिसांचा गैरवापर वगैरे करतात का?
आणि आता म्हणायचं झालं तर आता ही असं गुंड आहे का नाही नाही गुंडगिरी वगैरे काय म्हणता येणार नाही, पण थोडं बापून आता थांबायला पाहिजे एवढंच म्हणणं आहे.
बर बर, का थकलेत?
हा, थकलेत थोडं, आबांना संधी द्यायला पाहिजे.
बर
आणि आता ते बाबासाहेबांना अनिकेत आहेत, त्या लोकांनी थोडं तालुक्यात आधी काम केलं पाहिजे.
बर, मागच्या वेळी तुम्ही अनिकेतला म्हणताय का?
एक दहा पाच वर्ष.
अनिकेतच ना, त्याला मतदान केलं होतं, मग आता त्याचा भाव आहे ना,
हा, अनिकेत हो केलं ना. हा, आता Babasaheb Deshmukh आहेत.
मग आता नाही बाबासाहेब करणार का?
नाही ना करणार. तालुक्यासाठी थोडं एक दहा वर्ष तर काम केलं पाहिजे.
अच्छा अच्छा, बर, म्हणजे तुम्ही थोडस रुजवा, कष्ट करा असं तुमचं म्हणणं.
डायरेक्ट येऊन असं थोडीच आमदार होता येते. हा, आता आबानी आबानी तीस वर्ष झालं, वीस वर्ष शेतकरी कामगार पक्षाला सपोर्ट केला.
बर
शेतकरी कामगार पक्ष निवडून आला, आमदार झाले आबासाहेब.
बर बर
नंतर आता गेल्या पाच वर्षात बापूला सपोर्ट सपोर्ट केला, बापू आमदार झाले.
बर. पण आता मला काय म्हणायचंय की आता तुम्ही म्हणताय म्हणजे दीपक आबा पाटील आणि शेकाप म्हणजे थोडस एकत्र अशा पद्धतीचे होते, है का नाही?
हां,
पण आता हे म्हणजे महाविकास आघाडीतच फूट झाली, म्हणजे शेकाप पक्षाला तिकीट नाही मिळालं, मग ह्या फुटीचा फायदा कोणाला होईल आणि कोणाला नुकसान होईल?
फायदा नुकसान म्हणता येत नाही तसं. बा आबाचं काम तसं आपण म्हणतो ना, आता काय दादानी गद्दारी करू द्या, काय करू द्या अजितदादानी, पण दादाचं काम तसं चांगलंच आहे अजितदादाचं. हा, नाही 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 फसवून गेले एकदम मोठी चूक आहे, शंभर टक्के चूक आहे.
म्हाताऱ्याला फसवून गेलं की राव. हा,
पण दादाचं काम एकदम कंडका. तसंच आमच्या तालुक्यात दादा म्हणजे आबा आहेत, आबा आहेत.
पण ते नाही पण ते मग आबा आपले दादा जसे दमदाटी करतात तसे आबाही करतात का?
हा, नाही दमदाटी म्हणता येत नाही ना, कामात कामात दम आहे, कामात दम आहे.
ते जाहीर भाषणात बोलतात ना, तुझा कंड जिरवीन वगैरे असं जाहीर भाषणात बोलतात.
नाही नाही आबा काय तसं बोलत नाहीत, <laughs> पण आबा या कामात दम आहे, विशेष नाही.
बर बर, अच्छा, बर, म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की आता आबांना संधी दिली पाहिजे.
हा, दिली पाहिजे, शंभर टक्के दिली पाहिजे.
बर, आबा आणि बापू काय फरक आहे दोघांमध्ये?
आबा जनतेत राहून गोरगरिबाची कामं, अहोरात्र कष्ट म्हणलं तर चला. आता सध्या अठरा अठरा तास आबा एवढ्या धावपळीत मी अनुभवले जवळ, त्यामुळं बापूला तेवढं जमत नाही.
हम्म. हम्म. बर बर
बापूला खुर्चीवरूनच काय असेल ते.
बर, खुर्चीवर काय करतात आणखी?
हा, <laughs> खुर्चीवर तेवढं काय सांगता येणार, तसं आम्ही कसं सांगू शकतो.
बर, नाही नाही तुम्ही म्हणला खुर्चीत असतो.
हा, पण एवढं सांगू शकतो, महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे महाराष्ट्रात, आणि ती सध्या गरज आहे, काळाची गरज आहे.
बर बर बर,
त्यांना कोणतीही गोष्ट झाली तर हे जातीवर लगेच हिंदू मुस्लिम करतात. हिंदू मुस्लिम करायला आहे तर गावाकडे सगळे लोक आम्ही मिळून मिसळून आहे. मग हिंदू मुस्लिम करून हां
आता मला सांगा, ऐका ना, तुम्ही महाविकास आघाडीचा उल्लेख केला म्हणून ते शहाजीबापू पाटलांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसलं, पळाले ते गद्दार खोके जे काय असेल, ओके ओके.
हां
तर आता इकडे शहाजी बापू सॉरी दीपक आबा शिवसेनेत गेलेत, तर इथं काही असं तुमच्यासारखे तरुण लोक आहेत का की हे गद्दारी महाराष्ट्रासोबत केली शहाजी बापूंनी म्हणून राग आता काढायचा म्हणून ते शहाजी बापू आपलं दीपक आबा पाटलांना शिवसेनेची उमेदवारी म्हणून खुश आहेत आणि ती लाट वगैरे इथं आहे का, काय असं चित्र आहे का?
नाही, लाट ही सगळं महाराष्ट्रभर आहे. पवार साहेबाला सोडून दादा गेले त्याची खूप मोठी लाट आहे आणि उद्धव साहेबांची गद्दारी झाली याची पूर्ण महाराष्ट्रात लाट आहे. कुठलाही मतदारसंघ असा नाही की त्या मतदारसंघात लाट नाही आणि ती शंभर टक्के जाणवली.
पण ते एक ना हे सगळीकडे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, सगळीकडे लाट आहे, पण तुमच्या मतदारसंघात एक नाराज आहे ना की त्या ganpatrao Deshmukh आंच्या मुलाला उमेदवारी द्यायला पाहिजे, भले इकडे घेऊन का द्यायला पाहिजे होती वगैरे, हे एक थोडीशी नाराजी आहे ना, किंवा एकत्र काहीतरी करायला पाहिजे जोडगोळी.
आता मी आबासाहेबांना जवळ ओळखतो, मी लहानाचा मोठा झालो, शेतकरी कामगार पक्षात झालो, एवढं सांगू शकतो आबासाहेब कुठल्याही घराणेशाहीला कधी थारा दिला नाही आबासाहेबांनी, शंभर टक्के मी सांगू शकतो.
बर बर हो, ते निवडणूक लढव न लढवण्याचाच त्यांनी निर्णय घेतला होता.
हा, कुठले कुठल्याही घराणेशाहीला थारा दिला नाही, जबरदस्ती केली.
तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जबरदस्ती केली ना, ते
ऍक्च्युली आबासाहेबांनी भाऊसाहेब रुपनर एक ठराविक तालुक्यातली जुनी ज्येष्ठ मंडळी यांची नावं पहिल्यांदा एक हा सुचवली होती आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव अनिकेत भाईंना बोलवून त्यांना उमेदवारी देण्यात आली.
सुचवली होती त्यांना, पण ते भाऊसाहेब रुपनवरांनी गद्दारी केली परत, ते पळाले, दुसऱ्या उभे राहिले होते ना ते अपक्ष काहीतरी
कुठं गद्दारी नाही ना, उप भाऊसाहेब रुपनर नाही उभं राहिला अपक्ष, नाही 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 सपोर्ट दिला त्यांनी, आपल्या शहाजी बापूंना सपोर्ट दिला होता.
राहिले होते घेऊ असं, हा असं काहीतरी केलं ना, म्हणजे गद्दारी झाली ना, त्यामुळेच अनिकेत पडला.
हा दिला होता, दिला नाही बरं, गद्दारी कशी म्हणता येते हो?
गद्दारी कशी म्हणता येईल?
तुम्ही जर ऐका ना ऐका ना
नाही अहो, नाही नाही नाही
तिकीट देऊन.
मला काय म्हणे ऐका, तुम्ही ऐका, गद्दारी म्हणता येत नाही या गोष्टीला.
जर
जो कार्यकर्ता आता रुपनर बहुतेक मी आत्ताच काल काल बातमी वाचली, आबांना सपोर्ट दिला त्यांनी.
आता कुठे आहेत ते रुपनवर? बर, अच्छा,
हा, पण त्यांनी गद्दारी तुम्ही कसं म्हणू शकता गद्दारी?
बर,
ज्या माणसानं पक्षात तीस चाळीस वर्ष काम केले त्या पक्षात जर दावेदार तो असताना ज्या पक्षात ज्या तालुक्याला चेहराच ओळखीचा नसेल तो उमेदवार उभा केल्यानंतर कुणाला वाटणार नाही की बाबा खरे दावेदार वेगळे आहेत ना.
हो, नाही ते ganpatrao Deshmukh आंचे वैचारिक वारसदार तेच होते, पण लोकांनी कार्यकर्त्यांनी जबरदस्ती केली ना आबांवर,
ते कार्यकर्त्यांचा विषय झाला.
मग त्यानंतर त्यांनी आबांबरोबर
आबासाहेबांची आबासाहेबांची ऐका ना, आबासाहेबांची मनस्थिती अशी नव्हती की घरात उमेदवारी द्यावी, दिली ते तो पण विषय काय नाही, दिली त्यापुढे.
बर बर
पण बाकी आता सुद्धा आता ते झालं, त्यानंतर खरे दावेदार अनिकेत देशमुख होते उमेदवारी, नंतर बाबासाहेबांना उमेदवारी देण्यात आली.
बर बर
दोघांचं थोडे हे झाले पण झाले, पण ते सुद्धा लोकांना आता किती कितपत मान्य करते हे लोक याच्यावर अवलंबून आहे ना.
हो बर
तुम्ही तीन वर्षापूर्वी ज्यावेळेस आबासाहेबांचं निधन झालं त्या वर्षी ते इथं सांगोल्यात आले.
हो बर
sangola आल्यानंतर त्यांनी तिथनं म्हणजे त्यांनी पण प्रयत्न केला चांगला, गावोगावी कार्यकर्त्यांच्या भेटी वगैरे घेतल्या, त्यांचा प्रयत्न झाला.
हो
परंतु आधी पाच ते दहा वर्ष मतदारसंघात काम केलं पाहिजे, फिरलं पाहिजे, मग नंतर अनुभवलं पाहिजे.
बर
आबांनी आजपर्यंत एकदाही म्हणजे जन्म ह्याच्यातून संधी दिली गेलेली नाही आबांना.
बर
कायम शेतकरी कामगार पक्षाला सपोर्ट केलाय पवार साहेबांनी केल्यामुळे त्यांना नाविलाजाने काम करावं लागलं.
बर
त्यामुळे आता कसा विषय आहे, आबांना सध्या न्याय देण्याची गरज आहे सध्या जनतेने सर्व.
हम्म बर, अच्छा, आणि गद्दारांना <laughs> बर, ठीक आहे.
हा, गद्दारांना काढण्याची गरज आहे.
आणखी कोणाला काय बोलायचे का? चला, धन्यवाद. आपण बघितलं की shahaji bapu patil यांच्यावर लोक नाराज आहेत.
काही कार्यकर्ते मात्र त्यांचे सपोर्टर आहेत, त्यांचं म्हणणं की त्यांनी कामं चांगली केलीत, परंतु त्यांनी गुंडगिरी बी आणली असंही म्हणतायत, गद्दारी केली हे याविषयी सुद्धा अं, लोकांमध्ये नाराजी आहे. आणि तिरंगी लढत होईल, तिरंगी लढतीमध्ये जनता कोणाला कौल देईल हे आपल्याला वीस तारखेच्या नि निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिवशी कळेल आणि निकालानंतर तेवीस तारखेला लक्षात येईल. धन्यवाद.